तुम्हाला माहिती आहे का, सकाळ सकाळ प्रथमेश लवटेचं वेगळंच काहीतरी चालू असतं. तर प्रथमेश लवटेला वाटलं की बाबा आता आपण घरी जाऊन आंघोळ करून घ्यावी, तर तो लगेच आंघोळ करून घेतो. तुम्हाला माहिती आहे का, जी विहिरीच्या पाण्याने आंघोळ करण्याची मजा नाही, ती मजा कशातच नाही. अरे बापरे, हा पाईप आहे का साप आहे नेमकं तेच काही कळेना झालं. हां, तर तुम्हाला गावाकडच्या पोरांना गावाकडचं वातावरण 100% माहीत असणार ना. तर आपली आजी येणार होती आपल्या गावाकडून. हां, तर आज Prathmesh lavate खूप खुश होता ना. तर तुम्ही आता बघू शकता आपल्या Prathmesh lavateचा गावठी लुक कसा आहे. तर आता आपली आजी आली होती ना, मग चला म्हणलं मग आजीकडून जाऊन येऊ, कशी आली काय आली विचारूया तर आजीला. तर आजीने येताना माळवं आणलं होतं, सीताफळ आणली होती. तर आजी म्हणली हां तू एक सीताफळ खाऊन घेतोवर. सीताफळ झाडाला पिकलेलं असल्यामुळे तर खूप गोड लागत होतं ना. हां, तरच तर माझ्या डोक्यात विचार आला, काय नाही म्हणलं आपण आजीला इंस्टाग्राम डाउनलोड करून बघण्यासाठी द्यावं होतं. मग पुन्हा मग विचार केला, नको नको आजीचा मोबाईलच आपला हँग होऊन जाईल. तर आपल्या घरातला दसरा निमित्त पसारा बाहेर काढण्यात चालू होता. तर तुम्ही बघू शकता कशात काय कशात काय ठेवलंय. तर आपल्याला समोर एक गाय दिसली, चला मग म्हणलं त्याचं पियानो तर वाजवत बसूया. हां चला तर म्हणलं मग आता आपण पियानो वाजवूया. हातात घेतलं तर मग मी वाजवायला सुरुवात केली, तर ते खूप मस्त वाजत होतं. चला तर मग म्हणलं त्यामध्ये सेल पण नाहीत, मग काय ते वाजवण्यात माझ्या पण नाही म्हणलं. वरून पाऊस पण येत होता. तर तुम्ही Prathmesh lavate like आणि फॉलो करून ठेवा.